यमगरवाडी येथील एकलव्य विद्या संकुलात जाणाऱ्या कोरेवाडीतील मुलामुलींच्या शाळेची वाट झाली बिकट. तुळजापूर तालुक्यातील यमगरवाडी मंगरूळ येथील एकलव्य विद्या संकुलमध्ये शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या कोरेवाडीतील शालेय विद्यार्थ्यांची पावसामुळे वाटेतील हरणा नदीला पाणी आल्याने व पायवाटेने जाताना काटेरी झाडेझुडपे वाढल्याने कोरेवाडीतील यमगरवाडी विद्यासंकुलात शिक्षण घेणाऱ्या तीस विद्यार्थ्यांनी दुसऱ्या शाळेत शिक्षणासाठी गेले. कोरेवाडी ते यमगरवाडी अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शाळेसाठी बस नसल्याने चांगलीच परवड होत आहे. या कोरेवाडीतील विविध घटकातील त्रेचाळीस विद्यार्थी यमगरवाडी येथील नामांकित एकलव्य विद्यासंकुलामध्ये शिक्षणासाठी जातात, परंतु शाळेला जाणारी वाट काटेरी झुडपाने चिखलमय झाल्याने त्यांना पाण्यातून वाट शोधावी लागते. पावसाळ्यात पाऊस झाल्याने जवळपास दोन ते तीन महिने पालक आपल्या पाल्यांना शाळेत पाठवत नाहीत, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कोरेवाडी ते यमगरवाडी वाटेवरील तीन किलोमीटर अंतरावरील दीड किलोमीटर अंतरावर डांबरीकरण झालेले आहे. दीड किलोमीटर व वाटेतील पुलाचे काम रखडल्याने येथील विद्यार्थ्यांना कोरेवाडीहून कुंभारी, मंगरूळ, कसई मार्गे यमगरवाडी शाळेत जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर अंतर कापून बसने यावे लागते. या त्रासामुळे यमगरवाडी शाळेतील तीस विद्यार्थ्यांनी दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतला आहे. यापूर्वी कोरेवाडीतील नागरिकांनी या रस्त्यासाठी प्रयत्न केले, परंतु रस्ता झाला नाही. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून या विद्यार्थ्यांची ने आण करण्यात पालकांची चांगलीच दमछाक होत आहे. कोरेवाडीत विद्यार्थ्यांना यमगरवाडी येथील शाळेत सुरक्षितपणे जाण्या येण्यासाठी या मार्गावरील रस्त्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून रस्त्याचे काम करण्याची मागणी पालक वर्गातून होत आहे. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Kati, Dharashiv.
माझे नाव रेश्मा रामचंद्र सोनटक्के आहे. मी मी इयत्ता नववीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव एकलव्य विद्यासंकुल आहे. मी कोरेवाडीमध्ये राहते. म मला शाळेमध्ये जाताना खूप कठीण असतं आणि आम आमच्या गावाच्या कडेला एक नदी आहे. त्या नदीत जाताना खूप पाणी असतं. पावसाळ्यात असल्यावर ती नदी खूप फुल भरते आणि आमची शाळा तीन चार महिने भरते, बुडते. त्यामुळे आम्हाला रस्ता आणि पूल करून द्यावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
प्रिया शहाजी पाटील. आम्ही कोरे मी कोरेवाडीत राहते आणि आम्ही जाताना अ, एक नदी आहे, त्या नदीत खूप पाणी आहे आणि आम्ही येऊन जाऊन रोज करतो. खूप पाणी आहे तिथं. अ, माझ्या शाळेचं नाव एकलव्य प्राथमिक आश्रम शाळा आणि आ, माझी अशी इच्छा आहे की एक रस्ता आणि पूल करून द्या, एवढीच माझी अपेक्षा.
नमस्कार, माझे नाव श्रेया दाजी पाटील. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव एकलव्य माध्यमिक आश्रम शाळा व माझ्या गावाचे नाव कोरेवाडी. मी आम्ही आम गावावरून जात असताना, अ, शाळेवर जात असताना तिथे एक मोठी नदी आहे. त्या नदीवर एक मोठं पूल आणि अ, जाताना एक रस्ता करून द्यावा ही माझी विनंती.
माझे नाव रामेश्वर सोनटक्के. मी इयत्ता सहावी शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे एकलव्य विद्यासंकुल. शाळेला जाताना एक आमच्या आमच्या गावात शाळेला शाळेकडे जाताना एक नदी आहे. त्या नदी न शाळेला जाताना नदी ओलांडून जाण्यात कठीण आहे. त्या जाताना पुढे चुकाटा व झाडे झुडपे आहेत. आम्ही तसा रस्ता करून जातो. त्यामुळे आमची विनंती आहे की एक एक पूल आणि रस्ता बनवून द्यावे.
माझे नाव आदिती शहाजी पाटील. मी आता आठवीमध्ये शिकते. माझ्या गावाचे नाव कोरेवाडी. मी एकलव्य माध्यमिक आश्रम शाळेमध्ये शिकते. आम्हाला कोरेवाडीहून शाळेवर जाताना एक खूप मोठी नदी आहे. त्या नदीवरून पूल करून द्यावा हीच माझी अपेक्षा आहे. पूल आणि रस्ता. धन्यवाद.